या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
श्री सुशीलकुमार शिंदे भावी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त शालेय दिंडी उत्साहात साजरी. आकाशवाणी पाटील नगर येथील असलेल्या श्री सुशीलकुमार शिंदे भावी इंग्लिश मीडियम स्कूल येथे आषाढी एकादशीनिमित्त शालेय दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रसंगी मुख्याध्यापक पूनम सोनटक्के यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचे पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, जनाबाई, सोपानदेव आणि निवृत्ती महाराज यांच्या वेशभूषेत सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेश, वारकरी वेश परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात भजन गोष्टीसह दिंडीत सहभाग घेतला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठोबा राजा रुक्मिणी राणी, ज्ञानबा तुकाराम अशा जयघोषात आकाशवाणी पाटील नगर, स्वागत नगर, श्रीरामनगर, लक्ष्मीनारायण टॉकीज मागील परिसरातून दिंडी मार्गक्रमण करत होती. या कार्यक्रमात संगीता कांबळे, सुगंधा गड्डम, पुष्पा हंसाटे, वासंती सरोदे, लता गंजी, ज्योती बेंद्रे, स्मिता जाधव, कमलाक्षी गायकवाड, अक्षरा साखरे, लावण्या बत्तुल, शिक्षक, पालक व स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे
Structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.